देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त जी जुन्नरमध्ये मिरवणूक काढली, या मिरवणुकीमध्ये एका आदिवासी युवकाचा अंत झालेला आहे. चार जण जखमी झालेले आहेत. त्या कुटुंबाचा एकुलता एक कमवता मुलगा भविष्यकाळ अंधारमय झालेला आहे. देवराम लांडे, त्यांचा मुलगा, डीजे चालक, डीजेचा मालक यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. केवळ गुन्हा दाखल करून प्रश्न सुटणार नाही, तर आज ते कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. तो डीजे जुन्नर शहरामध्ये वाजला कसा, पोलिसांनी परवानगी दिली कशी, आणि परवानगी दिली नसेल तो डीजे या हद्दीमध्ये फिरला कसा, हे सगळे नसेल तर त्या जो मिरवणूक काढली त्याच्यामध्ये यांचे जे कोण ट्रॅफिक हवालदार किंवा जे कोण इतर कोणी लोक जे असतील ते संरक्षणाला होते कसे, हा प्रश्न चर्चेला जातोय. त्यामुळे जुन्नर पोलीस स्टेशनच्या कारभाराबद्दल निश्चित संशय व्यक्त केला जातोय. अवसर साहेबांचं काम चांगलं आहे, व्यक्ती खूप चांगले आहेत, परंतु हे सगळं पाहता संशयाची सुई निश्चित निर्माण होते. अर्थात त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना जाब विचारतील, पुढे काय व्हायचं ते होईल. आपल्यासोबत दत्ता गवारी आहेत, त्या गावचे अजिंक्य गोलप एक ज्येष्ठ का युवा कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर चंद्रकांतजी आहेत. यांची काय नेमकी मागणी आहे, पोलीस स्टेशनला कशासाठी आलायत, आपण जरा जाणून घेऊया. दत्ताजी, काय तुम्ही पोलीस स्टेशनला आलात, काय काम घेऊन आलात?
नाही, मुळात कालची घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घडली की जी कोणाच्याही घरामध्ये घडायला नव्हती पाहिजे. परंतु आपण पाहतोय, आज आम्ही या ठिकाणी आलो की ज्या संदर्भित कथित जो देवराम लांडे आपण ज्याला म्हणतो, जो कार्यक्रमाचे आयोजन करतो, आपण इतर ठिकाणी खूप वेळा बघितलं की सदर त्या माणसाने खूप आखंड तांडव करताना बघितलं. आज हे कुटुंब उघड्यावरती पडले, याच्याबरोबर चार जण जखमी झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सदरचा माणूस फरार झाला होता, कुटुंब कोणीच तिथं नाही, आज तिथं उपचारासाठी कोणी नाही किंवा दवाखान्यामध्ये नाही, ऐका ना दोनच मिनिटं, तिथं फरार झाल्यानंतरच पोलिसांनी पकडून नारायणगावला ऍडमिट केलेलं.
ते म्हणाले मी फरार नाही झालो, पोलीस स्टेशन आहे.
कोण काय म्हणतं याच्यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे ना हिच्यावरती आपण चर्चा केली पाहिजे. आज हसतं खेळतं कुटुंब आज उघड्यावरती आलेले, कोणामुळं? हे असल्या गलथान कारभारामुळं. आपण जे विवेचन करताना सांगितलं व
दरवर्षी देवराम लांडेंचा वाढदिवस होतो, पोलीस परमिशन देतात कसा, डीजे फिरतो कसा?
त्या मुळात मुळात हे सगळे प्रश्न माझ्या बरोबरच सबंध समाजाला पण पडलेले. आम्ही पण प्रश्न विचारतोय की का कशी परवानगी दिली, जर परवानगी नाही दिली तर मग होमगार्ड तिकडे काय करत होते, हा डीजे इकडे आला कसा, बरं डीजेच नाही तर तुमचं ढोल लेझिम ताशा, तुमचं हे साधं लग्न जर गावाला करायचं ठरलं किंवा छोटा उपक्रम करायचा ठरला तरी आम्हाला आम्हाला परम म्हणजे इथं परमिशन घ्यावी लागते.
पारंपरिक वाद्य आपण समजा समजू शकतो, परमिशन तर घेतलीच पाहिजे.
आणि जुन्नर शहरामध्ये मुख्य गर्दीच्या ठिकाणी अशा प्रकारचा जो काय नाच केला जातो किंवा हे प्रदर्शन केलं स्वागत केलं जातं अतिशय चुकीचं आहे. पण वाणी साहेब खरं सांगू का, आज आम्हाला हे सगळं म्हणजे बोलायची सुद्धा इच्छा नाही. आमच्या डोक्यात एकच आहे, जे कुटुंब आज उघड्यावरती आलं त्याला मदत करायची. मी आपल्या माध्यमातून खरं तर आपले आभार मानणार आहे. आपण आलात, आपल्या माध्यमातून जेवढे काही दर्शक हा व्हिडिओ बघणार आहेत, मी सगळ्यांना विनंती करणार आहे की हे कुटुंब आहे ना, आज रस्त्यावर आले, त्या कुटुंबाला मदत करायची नैतिक जबाबदारी प्रत्येकाची आहे. खरं तर वाणी साहेब, याच्या आधी तुम्हाला सांगतो, अशीच घटना बरोबर एक वर्ष झालं चावंड या ठिकाणी घडली होती. त्या घटनेला सुद्धा माझ्यासारख्या तरुणांना पन्नास बावन्न हजार रुपये मदत केली होती. का तर त्या कुटुंबात दोन ऍक्सिडेंट झाले होते. तेव्हा मी ह्या महाशयाने सांगितलं होतं का मी पंचवीस लाख मिळवून देतो, अमुक करतो तमुक करतो, रुपयाची मदत नाही केली. त्याचं राजकारण त्याच्याजवळ, आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला समाज उघडा बघताना बघायचं नाही. विषय असा आहे, आता ह्या वर्षी सुद्धा मी अजिंक्य भाऊ असेल किंवा इकडं काजळे साहेब असतील, राजू डोंगरे असतील, सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही ठरवलं की ठीक आहे, ह्या वर्षी मी वाढदिवस आहे ना, जर माझ्या घरातला तरुण गेलाय, माझ्या समाजातला गेलाय, मला वाढदिवस सुद्धा नाही करायचा, त्याचे पंचवीस हजार रुपये मी या कुटुंबाला मदत.
अरे तुम्ही पंचवीस हजार दिले, तुमचे अभिनंदन.
आणि बाकीच्या लोकांना सुद्धा विनंती करणार आहे, सगळ्या सरपंचांना, तालुक्यातल्या पर आमदार महोदयांना सुद्धा मी दादा शरद दादांना देखील, अतुल बेनके, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, संजय राव काळे, जेवढे काय राजकारणामध्ये आहेत सगळ्यांना सांगणार आहे, ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. एका गरीब कुटुंबातला पोरगा आज गेलाय आणि ज्याचा आधार गेला, एकुलता एक गेला, विशेष म्हणजे याला उभं करण्यासाठी बाकी कोणी मागे पुढे हे राहू नका. ज्याला जसं जमल, ज्याच्या यथाशक्ती जशी जमल तशी त्या कुटुंबाला मदत करा. तशी त्याची पोस्ट आम्ही तयार केलेली आहे, त्याच्यावरती करा, प्रत्यक्ष कुटुंबाला भेटून करा, परंतु आपल्या माणसातली सद्भावना जागी करून कुटुंबाला मदत करा, एवढीच विनंती या माध्यमातून मी करणार आहे.
आता घटना अतिशय दुर्दैवी आहे. सोशल मीडियावर अशी पण चर्चा होते, म्हणजे गैरसमज नको का पडदे अडून याच्या पाठीमागं काही राजकीय पुढारी आहेत का?
नाही, याच्या पाठीमागे पडदे आडून काय, आपण पाहिलं सगळी घटना घडली ती समोर घडलेली आहे. आणि पडदे आड काय, जे प्रचलित कायद्याप्रमाणे आहे ते प्रशासन करेल, पोलीस कारवाई करेल, कोणी काय इश्यू इश्यू काय याच्यामध्ये?
आणि पोलीस कारवाई करणार आहे, इश्यू करणारी मंडळी जे आहेत, मारुती वायाळ, दत्ता गवारी किंवा जे इतर जी मंडळी आहेत,
योगायोगाने योगायोगाने सुदैवाने काल मी इथं बी नव्हतो बी, समजा मा आदरणीय मारुती शेटवाळ असतील बी, काय केलं, न्यायच मागितला ना, जो पीडित कुटुंब आहे त्यासाठी न्याय मागितलाय, याच्यामध्ये मागून आणि पुढून काय विषय, गंभीरच आहे, न्याय मागणारच.
घटना अतिशय गंभीर आहे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. उद्या देवराम लांडे असो, दत्ता गवारी असो, सुरेश वाणी असो,
देवराम लांडे असो किंवा तिथं कोणी जरी असता तरी हा उद्रेक होणं, असा न्याय मागणं ही स्वाभाविक गोष्ट आहे.
तुमची आता मागणी काय? देवराम लांडेवर गुन्हा दाखल झालाय, अमोल लांडेवर गुन्हा दाखल झालाय, डीजे चालकावर गुन्हा दाखल झालाय, डीजे मालकावर गुन्हा दाखल झालाय.
आमची मागणी एकच आहे, आता काय प्रचलित कायद्याने तिकडं त्याच्यावर होईल ते होईल, तो त्याच्या कर्मांची फळ त्याला भेटल्यात, त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही, आती ते माती झालेली. पण ज्या समाजामध्ये जेवढा आविर्भावाने वागलाय ना, मी राखणदार आहे, मी इथला आधार कार्ड आहे, तर जे कुटुंब आज उघड्यावर आले ना, ते बाईट पाहिली काल मी शेवटची प्रतिक्रिया तुमच्याच का माझा जशी माझी दोन मुलं तर तिसरा मुलगा, करा ना मदत कुटुंबाला.
ते म्हणाले असं की बाबा तिसरा मुलगा सारखा आहे.
त्या कुटुंबाला जास्तीत जास्त मदत करा आणि घ्या त्या कुटुंबाचं पालकत्व स्वीकारा. आम्हाला तरी कळू द्या खरंच तुम्ही समाजाचे राखणदार आहेत ते कळेल आम्हाला. पण जे पळून जाणं किंवा तिथे उघड्यावर समाज सोडणं हे अतिशय चुकीचं आहे, याचा निषेध शंभर टक्के आम्ही करतो.
देवरामजी लांडे, तुम्ही काल नारायणगावच्या आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी आले असता त्यावेळेस तुम्ही म्हणाले की तो मुलगा माझ्या तिसऱ्या मुलासारखा आहे. हे जे म्हणताय यात राजकारण निश्चित नाही. तिसरा मुलगा जर म्हणताय तर त्या कुटुंबाची जबाबदारी घ्या. संपूर्ण कुटुंबाला साथ देण्याची तुमची तयारी ठेवायला हवी, अन्यथा जनतेचा आक्रोश अधिक वाढू शकतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.